अत्यंत खेदजनक आणि निंदनीय गोष्ट आहे कारण जे आपलं संरक्षण करतात ते म्हणजे पोलीस बांधव असतात कालची जी घटना झाली खऱ्या अर्थाने त्याचा निषेध आम्ही व्यक्त करतो या नगरमध्ये सातत्याने बघितलं गेलंय की कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न आहे त्याच्यावर खऱ्या अर्थाने मोठी शंका व्यक्त केली जाते बाकीच्या जा सगळ्या गोष्टींमध्ये ठीक आहे पोलीस प्रशासनाने आणि आदर आदरणीय एस पी साहेबांनी देखील एक चांगलं लक्ष घालून जे पण अवैध धंदे असतील किंवा बाकीच्या गोष्टी असतील याला आळा घालण्यासाठी त्यांचं सातत्याने एल सी बी असेल किंवा पोलीस प्रशासन त्याचं काम चालू आहे परंतु मला असं सांगायचं आहे सा की जर पोलिसांवर जर हल्ला होत असेल त्यांना मारहाण होत असेल आणि किरकोळ स्वरूपाचा गुन्हा जर पोलीस बांधव या ठिकाणी फिर्यादी आहेत मला असं वाटतं या प्रकरणामध्ये या शहराच्या आमदारांनी आणि जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी विशेषतः लक्ष घातलं पाहिजे अधिवेशन चालू आहे तिथं सुद्धा हा मुद्दा मला असं वाटतं निश्चित प्रकारे प्रामुख्याने पुढे येईल याची लक्षवेधी सुद्धा लागल आणि ह्याच्यातून आपल्या नगरमधून चांगल्या चांगल्या विषयांचा खऱ्या अर्थाने हा संदेश गेला पाहिजे चुकी मा चुकी तर चुकीच्या घटनेच्या माध्यमातून चुकीचा संदेश सातत्याने जातोय खऱ्या अर्थाने ही आपल्याला आपल्या शहराची चांगली असलेली ओळख आणि शहराची ओळख खऱ्या अर्थाने मळीन जर होत असेल तर सत्ताधाऱ्यांनी याच्यामध्ये लक्ष घातलं का पाहिजे कारण पोलीस बांधव या ठिकाणी सुरक्षित नसेल तर दुसरं काय दुर्दैव आहे